तर राम राम मित्रांनो, सगळ्यांना गुड मॉर्निंग. तर मग काय सकाळी सकाळी उठलो मस्तपैकी. आज काय मस्त फ्रेश मूड होता, बघू शकता तुम्ही. मग काय मस्त लगेच पंखा बघू शकता तुम्ही कसा गार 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 फिरत होता, मस्त थंडीगार हवा येत होती. मग काय लगेच आपलं हिटर गिटर चालू केलं मस्तपैकी, पाण्याची बाटली पण आपण लावून दिली. मग काय पाणी जसं गरम गिरम झाल्याच्यानंतर मग काय डायरेक्ट म्हणलं बाहेर होऊन जाऊन येऊ आधी, थोडं पाणी पण गरम होईल. मग काय सूर्य बघू शकतो मी किती वर आलेला होता. मग काय हिटर गिटर मस्तपैकी तपलेलं होतं, बघून घेतलं जरा तपलं का नाही तर मग काय लगेच थोडीशी बारीक धार चालू करून दिली मस्त पाण्याची. गरम पाणी तर यायला सुरू झाली. म्हणलं काय त्यावर ब्रश क्रिश करून घ्यावं आपण. मग काय लगेच ब्रश पहिला आपलं धुवून घेऊन घेतलं मस्तपैकी, ब्रश करून घेऊया आपण. काय लगेच ब्रश गिश घेतलं, ब्रश करून घ्यायला चालू केलं मस्तपैकी. मग काय बरं झालं, नंतर आंघोळ गिंघोळ केली. नंतर मग काय मस्त ओकेमध्ये बघू शकता तुम्ही. मग काय आपण तर आंघोळीच्या आधी मस्त भारी दिसत होतो. मग काय लगेच सगळं आवरून गिवरून ओकेमध्ये बघू शकता तुम्ही जरा. मग काय आवरून गिवरून मस्तपैकी खाली आलो, म्हणलं आज जरा जेवण करूयाला जाऊया. मग काय लगेच निघलो जेवण गिवण करायला, मस्त पायऱ्या गिऱ्या उतरल्या ओकेमध्ये. मग काय गेट गेट मस्त खोलून मग डायरेक्ट आपण जायचं होतं आपल्याला जेवायला. मग काय गेट आपल्याकडून खुलत नव्हतं, मग काय खोललं गेट मस्तपैकी. मग काय लगेच आपण मस्तपैकी गेट गेट लावून घेतलं डबल ओकेमध्ये. मग काय चाललो आपण डायरेक्ट आता जेवण करायला. मग काय तर आपण मित्राला पण घेतलं मस्त, त्याला पण जेवण घेवण करायचं होतं. मग काय लगेच दोघं सोबतच गेलो. मग काय लगेच मिसळ ऑर्डर केली. मग काय म्हणलं आज मिसळ दान खावाची दर्शिक. मग काय लगेच मिसळ गिसळ घेतली, बघू शकता तुम्ही 70मध्ये अनलिमिटेड होती. मग काय हाय गॅसने केली खायची. मग काय लगेच सुस्ती आली होती. मग काय दर्शिक झोप गिप घेऊया म्हणलं जरा. मग काय दर्शिक झोप गिप घेतल्यानंतर आधी म्हणलं फुलं दाखवून घेऊया. बघू शकतो मी फुलं कशी एकच नंबर आहे की नाही मित्रांनो. तर आणखीन पण तुम्ही सबस्क्राईब केलं नाही, लवकरात लवकर सबस्क्राईब करा. मग काय आपल्या कॅफेचं तर काम थोडंसं राहिलंच होतं. मग काय आपण आलो नंतर बाहेर, जरा बाहेर बसलो ओकेमध्ये फ्रेशमध्ये. मग जरा अंग झोप झाली होती. मग काय बघू शकता तुम्ही झोपेतून उठलो होतो, म्हणलं बाहेर गेर बसू मस्तपैकी. मग काय बाहेर बसलो ओकेमध्ये. मग काय बघू शकता तुम्ही चहा घ्या ऑर्डर केला. मस्त वातावरण आज जरा सुनसानच होतं. मग काय चहा घ्या पेलो. मग काय नंतर होता भाईचा बड्डे. मग काय बड्डेसाठी लगेच आपण केक घ्यायला गेलो केक शॉपवर. मस्त दोघं जण गेलो होतो गाडीवर. मग काय लगेच केक गिक घेतला, मस्त नाव घेऊ टाकलं केकवर ओके मध्ये. बघू शकतो मी कॅरी बॅगमध्ये पॅक गिक करून डायरेक्ट गेलो आपण लोकेशनला. मग काय तिथं आल्याच्या नंतर आपण लगेच टेबलवर मस्त अनबॉक्सिंग केली केकची ओके मध्ये, बघू शकता तुम्ही ओके मध्ये. मग काय लगेच सगळं साईडला करून ठेवलं, पन्न्या गिन्न्या काढल्या मस्तपैकी. मग काय लगेच आपण केक गिक कटिंग करून घेतली मस्तपैकी बड्डे बॉयच्या हातानं. मग काय ओके मध्ये केक गिक चारला बड्डे बॉयला ओके मध्ये. मग आपण चाललो डायरेक्ट आता रूमवरती मस्तपैकी. आता रूमवर जायचं होतं, टाईम झालेला होता मस्तपैकी. आपलं आणखीन जेवण घेऊन राहिलं होतं. मग काय त्याच्याकरता मित्रांनो आपण चाललो होतो रूमवरती. तर मित्रांनो आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्याला लवकरात लवकर सपोर्ट करा. भेटूयात दुसऱ्या ब्लॉगमध्ये. धन्यवाद.